नमस्कार, मी प्राध्यापक प्रसन्नजित रामकृष्ण गवई. मी अर्थशास्त्र विभाग प्रमुख आहे, सीताबाई कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय akola येथे. आजचा आपला विषय आहे 12वीनंतर विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे, कुठल्या कॅरियरमध्ये जायला पाहिजे. 12वीनंतर अनेक क्षेत्र असे आहेत की जिथं विद्यार्थी आपलं भविष्य जे आहे ते घडवू शकतो आणि आपल्या भविष्यामध्ये जे त्याला प्राप्त करायचे आहे, जे ध्येय त्याने ठेवलेले असतील ते ध्येय तो गाठू शकतो. मी सर्वप्रथम पालकांना विनंती करेन की 12वीनंतर विद्यार्थ्यांनी जर आपलं क्षेत्र ठरवायचं असेल तिथं पालकांनी त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा दबाव टाकू नये किंवा पालकांनी आपल्या आवडीचं क्षेत्र विद्यार्थ्यांनी निवडलं पाहिजे असाही अट्टहास करता कामा नये. कारण विद्यार्थ्यांमध्ये जी आवड असते, जो क्षेत्र तो निवडेल त्या क्षेत्राविषयी त्याची आवड असणे अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या आवडीचं क्षेत्र निवडत असताना आपल्यामध्ये काय कौशल्य आहे, काय कौशल्य गुण आहेत त्यानुसारच ते क्षेत्र निवडलं पाहिजे आणि त्या क्षेत्रामध्ये पुढे गेलं पाहिजे. कारण 12वीनंतर अनेक क्षेत्र आहेत, अनेक कोर्सेस आहेत, विविध कोर्सेस आहेत जे तुम्हाला तुमच्या ध्येयाप्रती पोहोचवू शकतात, तुम्हाला जीवनात यशस्वी करू शकतात. जसे की 12वीनंतर तुम्ही आर्ट्सला जाऊ शकता, BAला जाऊ शकता, BComला जाऊ शकता, तुम्ही BScला जाऊ शकता. हे तर 3 स्ट्रीम तर आहेतच जे आपण रेग्युलरमध्ये किंवा नियमितपणे ऐकतो आणि त्या क्षेत्राकडे विद्यार्थी जातात. परंतु त्यामध्ये सुद्धा विद्यार्थी हे 12वी जर कला शाखेत झाले असतील तर ते भाषाशास्त्रात जाऊ शकतात, ते पत्रकारिता करू शकतात, ते संचार विभाग जे आहेत त्याच्यामध्ये ते जाऊ शकतात, सूचना व संचार विभागामध्ये तिथं सुद्धा ते आपलं कॅरियर उज्ज्वल करू शकतात. त्याचप्रमाणे कायद्याचं ज्ञान ते घेऊ शकतात, कायद्याला प्रवेश घेऊ शकतात, लॉ करू शकतात. 12वीनंतर 5 वर्षाचा पंचवार्षिक जे आहे ते लॉ आहे, ते लॉ करून ते वकिली व्यवसायात सुद्धा कायद्यामध्ये सुद्धा आपल्या जे काही न्यायपालिका असेल त्या न्यायपालिकेत आपली सेवा देऊन आणखी न्याय व्यवस्था जी आहे ती सुदृढ करू शकतात. एवढेच नाही तर केवळ फक्त लॉ करून तिथंच थांबेल असं नाही आहे, तर त्याच्यामधून तुम्ही JMFC किंवा विविध न्यायाधीशाच्या परीक्षा देऊन तुम्ही न्यायाधीश पदापर्यंत सुद्धा जाऊ शकतात. जसे की आपल्या अकोल्याच्याच बाजूचं जे उदाहरण आहे अमरावतीचं, की तिथले जे न्यायाधीश होते भूषण गवई साहेब, न्यायमूर्ती भूषण गवई साहेब, हे आता देशाचे सर्वोच्च न्यायमूर्ती होत आहे, सरन्यायाधीश होत आहेत. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश पदापर्यंत तुम्ही या क्षेत्रात आपलं कॅरियर करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही प्राध्यापक या क्षेत्रात विद्यार्थ्यांना घडवण्याकरता शिक्षण क्षेत्रात सुद्धा तुम्ही येऊ शकता. जसं माझं उदाहरण जर घेतलं तर मी या महाविद्यालयात शिकलेला आहे आणि माझ्या आईवडिलांनी कधीच माझ्यावरती असं प्रेशर टाकलं नाही किंवा दबाव आणला नाही की तुला प्राध्यापक बनायचं आहे की तुला काय बनायचं आहे. त्यांनी एवढं सांगितलं की तुला तुझ्या आयुष्यात जे आवडीचं क्षेत्र असेल ते तू निवड आणि त्याच्यात तू यशस्वी हो. म्हणून मी आज इथं प्राध्यापक म्हणून गेल्या 12 वर्षापासून सेवा देत आहे किंवा अर्थशास्त्र विभाग म्हणून इथं विभाग प्रमुख म्हणून इथं कार्यरत आहे. 12वीनंतर जर सायन्सचे विद्यार्थी असतील तर 12वीच्या सायन्सनंतर तुम्ही विविध डिप्लोमाला जाऊ शकता, म्हणजे जेणे की पोषण आहार डिप्लोमा असेल, फॅशन डिझायनिंग असेल, जे आज जे प्रचलित आहे मुलींसाठी, किंवा नर्सिंगचा डिप्लोमा असेल. असं जरुरी नाही की नर्सिंगचा डिप्लोमा फक्त मुलींनीच केलं पाहिजे म्हणून, मुलंसुद्धा त्याच्यामध्ये जाऊ शकतात, नर्सिंगचा डिप्लोमा ते करू शकतात. त्याचप्रमाणे टेक्स्टाईल डिझायनिंग डिप्लोमा असेल किंवा वेब डिझायनिंग डिप्लोमा असेल. आता सगळेजण डिजिटल india डिजिटल india म्हणतात किंवा डिजिटल प्लॅटफॉर्म मोठ्या प्रमाणात आपण वापरतो. त्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये अनेक तुम्हाला संधी आहेत, म्हणजे तुम्ही वेब डिझायनिंग करू शकता, काही नवीन काहीतरी तयार करू शकता. आता ते ग्राफिक डिझायनिंग आहे किंवा व्हिडिओ डिझायनिंग आहे, व्हिडिओ मेकिंग आहे किंवा ॲडव्हर्टाइजमेंट मेकिंग आहे, याचा फार मोठ्या प्रमाणावरती फॅट निर्माण झालेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही तुमचं कॅरियर करू शकता. जसं की nivadnuk आल्या की त्याच्या जे काही prachar यंत्रणा आहे त्याला राबवण्याकरता किंवा आपल्या पक्षाचा prachar मोठ्या प्रमाणात करण्याकरता अनेक जे पक्ष आहेत किंवा ते पक्षाचे पुढारी असतील ते अनेक लोकांना हायर करून त्याच्या माध्यमातून अनेक जाहिराती आपल्या कशा व्यवस्थित राहतील हे सुद्धा तयार करतात, त्याच्यामध्ये सुद्धा तुमचं कॅरियर होऊ शकते. त्याचप्रमाणे इंजिनिअरिंग क्षेत्र आहे, त्या इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये मग केमिकल इंजिनिअरिंग असेल किंवा इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग असेल किंवा कॉम्प्युटर इंजिनिअरिंग असेल किंवा बायोटेक्नॉलॉजिकल इंजिनिअरिंग असेल, या विविध क्षेत्रामध्ये सुद्धा, म्हणजे इंजिनिअर म्हटल्यानंतर फक्त इंजिनिअर नाही तर त्याच्यामध्ये जे काही विविध पार्ट्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तुमचं कॅरियर जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती घडवू शकता. त्याचप्रमाणे वैद्यकीय क्षेत्र आहे, तुम्ही 12वीनंतर नीट परीक्षा देऊन किंवा नीटच्या याच्यावर लागून तुम्ही याला जाऊ शकता, MBBSला जाऊ शकता, तुम्ही BAMS करू शकता, तुम्ही आयुर्वेदिक करू शकता, तुम्ही नॅचरोपॅथीला जाऊ शकता. त्याचप्रमाणे तुम्ही वेटरनरीला सुद्धा जाऊ शकता, जे की आजची काळाची गरज आहे असं मला वाटते. त्याचप्रमाणे तुम्ही जर संशोधन क्षेत्रात गेले, म्हणजे संशोधन क्षेत्रात खूप साऱ्या संधी आहेत, परंतु पालकांना फक्त एक तर मेडिकल फील्ड माहीत आहे किंवा इंजिनिअरिंग फील्ड माहीत आहे आणि प्रत्येक पालकाला असं वाटतं की माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, परंतु त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आणखीन क्षेत्र आहेत, विशेषतः संशोधन क्षेत्र आहे. संशोधन क्षेत्रामध्ये कित्येक संधी तुम्हाला उपलब्ध आहेत. तुम्ही मेडिकल क्षेत्रातलं संशोधन करू शकता, विविध मेडिसिन्स निर्माण करण्याच्या किंवा आपल्या देशातील जनतेला कमी दरावरती सुद्धा आपण जे काही मेडिसिन्स आहेत ते कमी दरावरती उपलब्ध, माफक दरावरती उपलब्ध करून देऊ शकतो, याविषयी सुद्धा आपण संशोधन करू शकतो. त्याचप्रमाणे जीवशास्त्रात संशोधन करू शकतो, भौतिकशास्त्रात संशोधन करू शकतो, तुम्ही लिटरेचरमध्ये संशोधन करू किंवा ऐतिहासिक संशोधन करू, ऐतिहासिक जे काही घटना असेल त्याच्या माध्यमातून सुद्धा संशोधन करून इतिहासकार तुम्ही बनू शकता. संशोधनाचे विविध क्षेत्रामध्ये तुम्ही जाऊ शकता. त्याचप्रमाणे अंतराळ अभियांत्रिकी आहे, म्हणजे तुम्ही एरोनॉटिक्स इंजिनिअरिंगकडे तुम्ही जाऊ शकता, तुम्ही पायलट बनू शकता. मुली असतील तर त्या एअर होस्टेससुद्धा जाऊ शकतात. याचा अर्थ असा नाही की मुली पायलट बनू शकत नाहीत म्हणून, परंतु मुली पायलटही बनू शकतात, त्याचबरोबर एअर होस्टेस ही सुद्धा तुम्हाला जे क्षेत्र आहे ते सुद्धा त्याच्यासाठी खुलं आहे. देशसेवेसाठी सुद्धा तुम्ही जाऊ शकता. मग देशसेवेसाठी आर्मी आहे, नेव्ही आहे किंवा जे एअरफोर्स आहे, एअरफोर्सच्या विविध पदावरती, अधिकार पदावरती सुद्धा तुम्ही जाऊन आपलं कॅरियर जे आहे ते करू शकता. त्याचप्रमाणे व्यवसाय व्यवस्थापन सुद्धा तुम्ही करू शकता. अर्थशास्त्राचे जे विद्यार्थी असतील किंवा बीकॉमचे जे विद्यार्थी असतील, तुम्ही व्यवसाय व्यवस्थापन करू शकता. नवीन इंडस्ट्री कशी स्थापन होईल, नवीन इंडस्ट्रीविषयी आपण त्याच्यामध्ये जाऊन नवीन इंडस्ट्री स्थापन करणे, रोजगार निर्माण करणे, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तुमचा कॅरियर जे आहे ते तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे सामाजिक कार्य आहे, केवळ तुम्ही विविध क्षेत्रात जाऊनच कॅरियर करू शकता असं नाही. आज देशाला विविध सामाजिक कार्याच्या माध्यमातून विविध चांगले राजकारण्यांची सुद्धा गरज आहे. त्यामुळे तुम्ही सामाजिक कार्यामध्ये सुद्धा आपलं करिअर जे आहे ते तुम्ही घडवू शकता आणि आपलं भविष्य तुम्ही उज्ज्वल करू शकता. त्याचप्रमाणे कला डिझायनिंग आहे किंवा डिझायनिंग लिंकिंग जे आहे ते सुद्धा तुम्ही डेव्हलप करू शकता. विविध पोर्टल तुम्ही चालवू शकता, या क्षेत्रात सुद्धा तुम्ही जाऊ शकता. त्याचप्रमाणे हॉटेल मॅनेजमेंट आहे, BA retail management आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला BSc hotel मॅनेजमेंटमधून सुद्धा तुम्हाला करता येईल. त्यामुळे ट्रॅव्हल अँड टुरिझम जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला डिप्लोमा करून त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. नाहीच काही झालं तर ज्यांना आवडच नाही आहे किंवा मला फक्त ITI करायचं आहे तर ITIमध्ये सुद्धा विविध ट्रेड आहे. विविध ट्रेडच्या माध्यमातून डिझेल मेकॅनिकल असेल, इलेक्ट्रिकल असेल किंवा बाकीचे असतील, डिझायनिंग असेल, फॅशन डिझायनिंग असेल, या विविध डिप्लोमा तुम्ही करून तुमचं जे काही रोजगाराची संधी तुम्हाला मिळू शकते, तुमचं भविष्य तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा करू शकता. त्याचप्रमाणे मी सांगितलं तुम्हाला BAMS Ayurveda असेल किंवा होमिओपॅथी असेल, त्याचप्रमाणे आता जे आहे की होमिओपॅथिक किंवा युनानी याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तुमचं कॅरियर जे आहे तर ते मोठ्या प्रमाणावरती करू शकता. तुम्ही बँकिंग क्षेत्रात जाऊ शकता. त्याचप्रमाणे मार्केटिंग क्षेत्र आहे जे मोठ्या प्रमाणावरती तुमच्या कौशल्यावर आधारित आहे. तुमच्यात जर चांगले गट्स असतील, जर तुमची बोलीभाषा चांगली असेल आणि तुम्ही कुणालाही कन्व्हिन्स करायची शक्ती ठेवत असाल तर तुम्ही मार्केट क्षेत्रात जायला पाहिजे. मार्केट क्षेत्रामध्ये तुम्ही मार्केटिंग जे आहे ते निवडून त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या भविष्य जे आहे ते रोजगार निर्माण मिळू शकतो आणि तुमचं भविष्य जे आहे ते उज्ज्वल होऊ शकते. त्याचप्रमाणे विक्री क्षेत्र आहे, त्यानंतर उदयनशीलता आहे, ज्याप्रमाणे आपण म्हणतो काय मेक इन india, तर नवीन नवीन छोटे छोटे उद्योग जे आहे ते तुम्ही स्थापन करू शकता. दोन दोन चार चार जण मिळून तुम्ही एकत्रित ग्रुप स्थापन करून ज्या छोट्या उद्योग आहेत तो तुम्ही स्थापन करून त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही रोजगार प्राप्त करू शकता व आपला उदरनिर्वाह जो आहे तो अत्यंत चांगल्या प्रकारे तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही बायो टेक्नॉलॉजी असेल, कॉम्प्युटर असेल किंवा तत्त्वज्ञान याच्यामध्ये फिलॉसॉफीसुद्धा तुम्ही फिलॉसॉफी या क्षेत्रसुद्धा तुम्ही निवडू शकता आणि एक चांगले फिलॉसॉफर होऊन या तुमची चांगली फिलॉसॉफी जी आहे ते देशातील विद्यार्थ्यांना चांगल्या मार्गावर आणण्यासाठी तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. विविध क्षेत्र आहे, म्हणजे तुम्ही BDA क्षेत्र असेल, जे तुम्ही दाता डॉक्टर होऊ शकता, डोळ्यांचे डॉक्टर होऊ शकता किंवा ऑर्थोपेडिक तुम्ही क्षेत्र निवडू शकता. 12वीनंतर अनेक क्षेत्र आहेत की ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही निवडू शकता. फक्त या क्षेत्रांचं तुम्हाला पहिल्यांदा पूर्ण ज्ञान जे आहे ते घ्यावं लागेल आणि ते ज्ञान घेऊन आपल्या आवड कशात आहे, आपण कशा पद्धतीने या क्षेत्रात पुढे गेलो पाहिजे. एवढंच का तुम्ही फिल्म मेकिंगमध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकता. ॲनिमेशन तर मी सांगितलंच तुम्हाला, तुम्ही फिल्म मेकिंगमध्ये सुद्धा जाऊ शकता. ज्याला ॲक्टिंगची आवड आहे, अभिनयाची आवड आहे, अभिनय क्षेत्रसुद्धा खाली आहे. आपण अनेक पाहतो किंवा मोठमोठे हिरो जे असतील त्यांचे मुलं मुली येतात, परंतु त्या सक्सेसफुल होतीलच असं नाही आहे. कारण शेवटी अभिनय ही कला आहे, जी कला ज्याच्यामध्ये जर असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये जाऊ शकता आणि तुमचं करिअर जे आहे ते तुम्ही घडवू शकता. त्याचप्रमाणे जे सगळ्यात महत्त्वाचं क्षेत्र म्हणजे तुम्ही या देशातील प्रशासकीय अधिकारी बनू शकता. जे कॉम्प्युटर क्षेत्र आहे, स्पर्धा परीक्षा जे आहे, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून तुम्ही या देशातील अधिकारी जे आहे ते होऊ शकता आणि प्रशासन तुम्ही चालवू शकता. काही परीक्षा ज्या आहेत त्या 12वीच्या बेसवर आहेत, त्यामुळे तुम्हाला 12वीनंतर लगेच त्या परीक्षा देता येतात त्याची तयारी करून. तर काही परीक्षा ह्या ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतरच आहे, त्यामुळे ग्रॅज्युएशन कंप्लीट होऊन झाल्यानंतर तयारी करेल आणि नंतर मी कॉम्प्युटर एक्झाम देईल, याच्यापेक्षा तुम्हाला 12वीनंतरच ठरवावं लागेल की मला कॉम्प्युटर क्षेत्रात जायचं आहे, मला स्पर्धा परीक्षात्मक जायचं आहे, या देशातील प्रशासकीय अधिकारी व्हायचं आहे, मला IAS व्हायचं आहे, मला IPS व्हायचं आहे, मला तहसीलदार व्हायचं आहे, मला विविध क्षेत्रात जाऊन जिल्हाधिकारी होऊन किंवा उपजिल्हाधिकारी होऊन किंवा मला विक्रीकर अधिकारी व्हायचं आहे. या सगळ्या क्षेत्रात किंवा या सर्व क्षेत्रामध्ये जाण्यासाठी तुम्हाला आजपासून 12वीनंतरच तयारी करावी लागेल आणि 12वीनंतर तयारी करून मग तुम्हाला पुढे हे क्षेत्र तुम्हाला निवडावं लागेल. कारण शेवटी तुम्ही जे क्षेत्र निवडाल ते क्षेत्रात त्याची यश आणि अपयश हे केवळ आणि केवळ तुमच्या चिकाटीवर, तुमच्या अभ्यासावर आणि तुमच्या जिद्दीवर अवलंबून आहे. म्हणून माझी विद्यार्थ्यांना एक सूचना आहे की तुम्ही कुठलंही क्षेत्र निवडत असाल तर तुमच्या आवडीचं आणि त्या आवडीबरोबरच तुमच्या कौशल्यावर आधारित क्षेत्र ते निवडा. आणि पालकांना पुनश्च एकदा विनंती करतो की तुम्ही आपल्या पाल्यावरती कुठल्याही प्रकारचा दबाव टाकू नका, त्याच्या आवडीचं क्षेत्र निवडण्याची त्याला मुभा द्यावा. निश्चितच आपला पाल्य हा आपल्या आयुष्यात यश निश्चितच गाठेल. धन्यवाद.